सो मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? सो इकडे थोडं लाईटचा इश्यूज वगैरे होत आहेत सध्या, ते वादळामुळे अजूनही आमच्याकडे. सो व्लॉग थोडा लेट होतो आहे मोठावाला. पण हे ऑर्गॅनिक फार्मर्स मार्केटला आम्ही भेट दिली होती. तिथे भाज्यांचे रेट कसे आहेत आणि हातापेक्षा मोठा टोमॅटो हा जवळपास तीनशे रुपयाला टोमॅटो मिळाला होता. आणि अजून भाज्या आणि त्यांचे सलॅड्स वगैरे खायचे पदार्थ इथे कसे असतात ते आजच्या व्लॉगमध्ये आहे. हा मोठासा क्रॅब आणि बरीचशी माहिती आहे फार्मर्स मार्केटबद्दल आज.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
Good morning. तो कडकडीत उन्हात आम्ही चाललोय मार्केटला. ए पिल्लू, बॅग घे, चल. Hot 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 hot. या डोर लाव, डोर लाव.
सो अमेरिकेमध्ये उन्हाचा चटका इतका बसतो ना की आपलं ऊन परवडलं असं वाटतं.
बोका आमचा बसलाय.
दोन मिनटं नाही तर अगदी खूप चटका बसतो. सो सकाळ सकाळ नाश्ता वगैरे, ओनियन उत्तप्पा आणि इडली चटणी, चहा वगैरे घेऊन आम्ही निघालो मार्केटला जायला.
तुमचं इथे कडकडीत ऊन पडलंय.
आणि आपल्याकडे जसं ऑर्गॅनिक फार्मर्स किंवा ऑर्गॅनिक शेती केली जाते, इथे पण तसं मोठे मोठे मार्केट्स आहेत. तिथे ऑर्गॅनिक फार्मर्स मार्केट म्हणून ऑर्गॅनिक शेतीचं सगळं प्रोडक्ट्स तुम्हाला तिथे मिळतात. आज तिथे आपण जाणार आहोत. थोडं कॉस्टली वगैरे असतं सामान, पण बघूया इथल्या ऑर्गॅनिक मार्केटमध्ये म्हणजे फार्मर्स मार्केटमध्ये, शेतकऱ्यांच्या मार्केटमध्ये काय काय मिळतं ते. सो स्प्राउट्स म्हणून एक मोठासा मॉल आहे आमच्या इथे. त्याच्यात फक्त आणि फक्त भाज्या आणि आपल्या जे शेतीचे किंवा काही हे असंच प्रोडक्ट्स आपले मिळतात, जेवणा खावणाचे किंवा कॉफी, म्हणजे खाण्याचे पदार्थ एकंदर. बाकी कपडे वगैरे इलेक्ट्रॉनिक्स असं वॉलमार्टसारखं सगळं नाही मिळत मिळत. तिथे आम्ही गेलो आज.
सर चला,
तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया काय काय मिळतं आहे ते तिथे. ॲक्च्युली माझी मैत्रीण एक आहे, लंडनला राहते ती, श्वेता म्हणून.
ही सुनबाई घ्या.
तिने मला सांगितलं की गुरुचरित्राचं पारायण कर किंवा काय. मी एवढी अगदी धार्मिक नाही आहे, पण कोणी सांगितलं आणि इथे वाटलं, माझ्या मनाला पटलं म्हणून मग मी करते. तर त्याच्यामुळे मग मी ते करताना भाज्याच खाते. अशा भाज्या पण घ्यायच्या होत्या म्हणून म्हटलं चला जाऊया तिथे, थोडंसं भाज्या वगैरे घेऊन आणि तुम्हाला नवीन मार्केट पण इथलं दाखवून घेता येईल.
ए बोकू चल.
सो आधी विचार केलेला, म्हटलं आधी बघूया कसं आहे ते. पण आतमध्ये गेल्या गेल्या सगळीकडे हिरव्या भाज्या आणि सगळं त्यांनी छान समोरच ठेवलं होतं डिस्प्लेला. ते बघूनच मला इतकं छान वाटलं की म्हटलं नाही, जाऊन मोठी कार्ट घेऊन येते अहोंना म्हटलं, म्हणजे मला जे पण सामान घ्यायचं ते सगळं मला घेता येईल.
हे जेवण आहे त्यांचं, इथे पॅक करून देत आहे.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेश भाज्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे सॅलेड्स त्यांनी बनवून ठेवले होते, तर ते बघितले मी. चला तुम्हाला दाखवते डिटेलमध्ये.
सो सोनुराई क्रीमी क्रंची सलाड, ह्याच्यात भरपूरशा भाज्या, कॉर्न, कॅप्सिकम दोन प्रकारचे आणि लेट्यूसची पानं भरपूरशी, चीज, ब्लू चीज क्रश करून घातलं आहे आणि त्याच्यानंतर पोर्क वगैरे त्यांनी घातलं आहे याच्यामध्ये, बटर किंवा पोर्क असं असतं बऱ्याचदा.
हे मिळतं बारा फॉर वन सर्विंग, म्हणजे एका माणसासाठी जेवढी क्वांटिटी असेल त्याच्यासाठी.
आणि त्याच्याशिवाय ह्या अशा वेगवेगळ्या भाज्या, फरसबी किंवा अजून वेगवेगळ्या भाज्या आणि त्याची वेगवेगळी कॉस्ट होती, आठ दहा डॉलर वगैरे अशी होती.
बॉईल करून आणि त्याचे सलाड बनवून ठेवल्या होत्या.
सो इकडचे लोक हा हाच सगळं जेवण म्हणून ते वेगवेगळे पोर्शन्स त्याचे घेतात आणि हेच जेवण म्हणून ते खातात. आणि ह्याच्यासोबत कधी कधी रेड राईस त्यांचा असतो. नंतर वेगवेगळे स्मॅश पोटॅटो विथ चिकन किंवा चीज हा त्यांचा प्रकार जास्त इथे खाल्ला जातो. सो हे त्यांचं फिशचं आहे, ते वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत सगळे. सो ताजे फिश फ्रेश इथे मिळा ठेवलेले असतात. काही मॅरिनेट करून पण तुम्हाला ठेवलेले असतात. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आणि एक मोठेसे क्रॅब होते इथे. सो मी त्यांना विचारलं फ्रेश क्रॅब आहेत का, तर म्हणाले नाही इथे नाही. त्यांनी एक ॲड्रेस दिला तिथे मिळतील. हे इथे असे फ्रोझन क्रॅब ठेवलेले असतात. सो अजून पण भाज्या वगैरे सगळं बघायला आम्ही गेलो पुढे आणि खूपच छान व्यवस्थित त्यांनी सॅक करून म्हणजे साठवून ठेवलं होतं भाज्या वगैरे सगळं. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते आता. ब्रेड वगैरे वेगवेगळ्या व्हरायटीचे, फक्त ऑर्गॅनिक फूड म्हणून किंवा ऑर्गॅनिक याच्या ग्रेन्सपासून बनवलेलं म्हणून जे वॉलमार्टला दोन डॉलरला वगैरे ब्रेड मिळते त्याची किंमत तिथे पाच ते सहा डॉलर होती. पण ऑर्गॅनिक म्हणून त्यांनी मग हे सगळं लोकं घेतात आणि घेणारे भरपूर असतात, म्हणजे फटाफट त्यांचे रॅक खाली होतात गर्दीच्या वेळेला किंवा विकेंड्सला वगैरे. सो हे सगळं त्यांचं ऑर्गॅनिक फूडपासून बनवलेलं पदार्थांचं स्टार्टिंगला त्यांनी ठेवलं होतं. त्याच्याबरोबर लहान मुलांसाठी मफिन्स वगैरे, चीज, बटर ह्याच्या सगळ्या वेगवेगळ्या रेंज होत्या. सगळं त्या तिथे होतं, पण कॉस्टली होतं. पण ऑर्गॅनिक जर तुम्हाला हवं असेल ते फूड तर तुम्ही इथे येऊन ते घेऊ शकता. सो हे सगळं बघत बघत म्हटलं चला आता पुढे बघूया काय आहे. आणि हे व्हरायटी ऑफ रोजचं शिजवलेलं वेगवेगळ्या व्हरायटीचं फूड रोज फ्रेश ठेवलेलं असतं त्यांचं, असं शिळं ठेवत नाहीत. त्यामुळे रोजच्या रोज तुम्हाला इथे जर घेत घेतलं तर तुम्हाला हे सगळं फ्रेश मिळतं. आणि मोस्टली अमेरिकन्स इथूनच असे बाहेरून घेऊन जातात, घरी कमी कुकिंग करतात. तसंच इथे स्प्राऊट फार्मर्स मार्केटमध्ये मला वेगवेगळ्या प्रकारचे त्या लोकांनी फ्रेश सॅलेड्स आणि जेवणाचे पॅकेट्स बनवून ठेवले होते ते दिसले. म्हणजे तुम्ही ऑफिसला जाता तर इथे येऊ शकता किंवा ऑनलाईन ऑर्डर देऊन तुम्ही हे मागवू शकता किंवा घेऊन जाऊ शकता. वेगवेगळे प्रकारचे म्हणजे फ्रूट्सचे, भाज्यामध्ये नूडल्स असं सगळं प पॅक केलेलं, त्याच्यामध्ये मध्ये कोलंबी किंवा अजून फिश फ्राय केलेले वगैरे ते असे सॅलेड्स किंवा जेवणाचे पॅकेट्स वेगवेगळे डबे अगदी पाच सहा डॉलरपासून दहा पंधरा वीस पंचवीस डॉलरपर्यंत कॉस्ट असणारे असे बनवून ठेवले होते. तर हे तुम्हाला इझी वे, लोकं मोस्टली असंच घेऊन जातात. इवन वॉलमार्टला पण असंच असतं, सकाळ सकाळ गरम गरम सँडविचेस वगैरे असे हे बनवून ठेवलेले असतात चिकनचे किंवा चिकन फ्राय केलेलं किंवा पोर्क वगैरे त्यांचं काही बीफ असेल ते, आणि मग लोकं येऊन पॅकेट्स घेऊन जातात त्यांचं. हे मोस्टली हे इथे पण इवन मी you केला असताना पण होमच्या ऑफिसमध्ये बरेचसे लोकं असेच फ्रेश, म्हणजे फ्रेश म्हणण्यापेक्षा थंड सॅलेड ॲक्च्युली किंवा मग फ्रूट्सचे वगैरे क्रॅक्स डबे घेऊन ते खायचे लंच टाईमला. आपल्यासारखं प्रॉपर आपण जसं नवऱ्याला पोळी भाजी प्रेमाने सगळं बनवून देतो तसं काही इथे शक्यतो नाही त्यांच्याकडे, असं काही प्रकारच नाही.
आणि वॉलमार्टपेक्षा स्प्राऊटमध्ये मला भाज्यांची खूप जास्त व्हरायटी मिळाली आहे.
आणि स्प्राऊटमध्ये जेव्हा पण तुम्ही जाल तशी वेगवेगळी ना ऑर्गॅनिक तुम्हाला fruits ते वेगळे टेस्टसाठी ठेवलेले असतात.
All right, sure. I will love to try that. What I can, this is?
बाकी कशा दुकानामध्ये पाणीपुरी किंवा काय अजून वेगळं ठेवतात, तर इथे ते फ्रूट्स ठेवतात बऱ्याचदा.
All right, and these are cherries. I would love to try cherry. My son likes cherry. पिल्लूला पाठवा ना इकडे.
सो फ्रूट्स म्हणजे आमच्या तिघांचा जीव की प्राण.
We have to take it.
So मी पिल्लूला बोलवलं इकडे, म्हटलं ये इकडे फ्रूट टेस्ट कर म्हणून.
Yeah, I'd like to. Thank you so much.
आणि त्या लेडीजनी बरीचशी माहिती दिली आणि organic फ्रूट्सच्याबद्दल किंवा त्यांच्या घरामध्ये वगैरे ते लोकं कसे फ्रूट्स बनवतात किंवा त्याला फ्रूटचा सलाड वगैरे कसं काय बनवतात, देतात घरच्या लोकांना, असं ती सगळं सांगत होती आम्हाला.
You're saving one. You can take one if you like it. You can take it one. And say thank you. Thank you so much, ma'am.
सो आम्ही ऐकून घेतलं.
Thank you.
तेवढ्यात पिल्लूनी पण फ्रूट्स खाऊन घेतले. त्याच्यानंतर मला मग भाज्या सेक्शनमध्ये अल्कोहोलचे कांदे, फ्लावर वगैरे खूप फ्रेश भाज्या मिळाल्या. नंतर चेरी, नंतर आपली कोकमची जी फ् फ्रूट्स असतात ती, प्लम, असं बरंचसं काही काही दिसलं आणि फ्रेश होतं. आणि सगळं हे ऑर्गॅनिक फूड जे दिसते तुम्हाला ते ऑर्गॅनिक शेतातून त्या लोकांनी शेतकऱ्यांकडनं मागवलेलं असतं. अशी झाडं वगैरे पण पुदिना, कोथिंबीरीची ठेवली होती, वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम्स आणि खूप साऱ्या हिरव्या भाज्या. म्हणजे मला तर कसं बघायला डोळ्याला खूप छान वाटत होतं. सो असं सगळं त्यांनी ठेवलं होतं. इवन आपल्या हिरव्या भाज्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यात माझ्या ओळखीचं फक्त पालक होतं, बाकी भाज्या माझ्या काही ओळखीच्या नव्हत्या, पण भरपूरशे रॅ रॅक्स त्यांनी ठेवले होते. आणि हे सगळं ते लोकं शेतकऱ्यांकडनं मागवतात आणि त्याचा मोबदला त्यांना देतात चांगल्यापैकी. सो आम्ही पण प्लम घेतले. प्लम मला आहोंना पण आवडतात आणि चांगले असतात, rich with iron and everything. So plum घेतले मी. आज पहिल्यांदा मला इकडे अमेरिकेत प्लम मिळाले, म्हणजे बऱ्याचशा व्हरायटी ऑफ भाज्या मिळाल्या, फ्रूट्स वगैरे. सो ते घेतलं. मग स्ट्रॉबेरी, नंतर प- पुढे सेक्शनला गेलो. हे मोठे मोठे ड्रम्स आहेत ना, हे ड्राय फ्रूट्सनी भरलेले आहेत. म्हणजे तुमचे काजू म्हणा खारवलेले किंवा स न मीठ घातलेले, नंतर बदाम, पिस्ता, अक्रोड, सगळं सगळंच खारवलेलं किंवा विदाऊट मिठाचं, असं दोन्ही प्रकारचे असे मोठे मोठे रॅक्स त्यांनी ड्रम भरून ठेवले होते. म्हणजे ते मऊ नाही पडणार वगैरे त्याच्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज वगैरे त्यांनी पुढे रॅकमध्ये ऑर्गॅनिक फू फ्रूट्स ते ड्राय करून, कट करून, ड्राय करून तुम्हाला ते पण पॅक करून ठेवलं होतं. काही मुलांना फ्रूट कँडीज वगैरे बनवून ठेवल्या होत्या. असं बरंचसं काय काय होतं. सो आम्ही पण ड्रायफ्रूट्स आम्हाला आवडतात, तर ड्रायफ्रूट्स पिल्लूनी पण खारे काजू, बदाम, पिस्ता असं काही काही घेतलं. मग आम्ही पुढच्या सेक्शनला चेक करायला गेलो. जे पॅकेट्स आहेत ते सहा ते सात डॉलरला एवढा एक एक पॅकेट आहे इथे. सो आम्ही दोन तीन पॅकेट घेतले त्यातले आम्हाला जे हवे होते त्याप्रमाणे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ओट्स वगैरे आणि कडधान्य वगैरे भरून ठेवली होती त्यांनी, नाश्त्याचे वगैरे प्रकार असतात ते. मग पिल्लूला ज्यूस हवं होतं, मग ज्यूस घेतलं आम्ही. आणि अजून बरंच काही दूध वगैरे घेतलं. जे मला वॉलमार्टला दूध तीन डॉलरच्या आसपास मिळतं ते इथे सहा डॉलरला होतं. आणि इथे हे वेगवेगळे ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून ठेवलेले होते. नंतर फ्रूट्स आणि काय तुम्हाला जसं हवं तसं त्यांनी पॅक डब्यांमध्ये ठेवले होते, तुम्हाला जसं हवं तुम्ही घेऊ शकता. तसंच इवन मला नंतर मग इथे या रॅक्समध्ये आपले तांदूळ, च चण्याची डाळ, मुगाची डाळ, नंतर मसूरची डाळ, इथे बऱ्याच ठिकाणी मसूरची डाळ दिसते. रेड लेंटिल्स म्हणतात ते लोक. हे चॉकलेट्समध्ये भरून ठेवलेल्या बॉटल्स होत्या. हे ड्रायफ्रूट्स वेगवेगळे अजून पॅकिंग त्यांनी बरंचसं ठेवलं होतं. तर हे असं सगळं आम्ही चेक केलं. इवन व्हरायटी ऑफ तांदूळ पण आम्हाला इथे दिसले. हे आधी माहिती असतं तर मी इथे येऊन घेऊन गेले असती. सो अजून बरेचसे कडधान्य वगैरे इथे होती. सो म्हणजे इथे बऱ्यापैकी व्हरायटी आहे, तुम्हाला मिळते, तुम्ही येऊन घेऊ शकता. सो खूप व्हरायटी होती इथे. वेगवेगळे बीन्स वगैरे पण ठेवले होते. आता सगळेच मी पण खात नाही, त्यामुळे मला एवढी माहीत नाही बीन्स याच्याबद्दल वगैरे, पण भरपूरसं काय काय होतं इथे. सो तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. हे चिप्स वगैरे, बनाना चिप्स, तुमचे स्नॅक्स, ड्राय स्नॅक्स वगैरेचे पदार्थ, हे सगळं त्यांनी ठेवलं होतं.
हे पण आहे. इथे पण बनानाचे.
त्याशिवाय थोडीफार तुमचे मेडिकलसाठी लागणारे बेसिक औषधं वगैरे असं ती होती. नंतर फ्रोझन सेक्शन पण होतं, तिथे पण बऱ्याचशा भाज्या ज्या मिळत नाहीत त्या फ्रीज वगैरे त्यांनी फ्रोझन कसं करून ठेवलेल्या होत्या. सो ते सगळं होतं. पण म्हणजे आपल्याला लागणारं मला काही जास्त दिसलं नाही, पण असतात जेवणाचे पदार्थ वगैरे त्यांनी रेडी टू ईट वगैरे वगैरे काही असतात ते फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये होते, फ्रोझन ठेवले होते. नंतर भरपूरसे प्रकारचे चिप्स वगैरे होते, लहान मुलांसाठी चिप्स, कुकीज, बिस्किट्स असे प्रकार होते. आणि मग आम्ही घेतलं मोठं असं वॉटरमेलॉन, ते buy one get one free होतं, म्हणजे प्रत्येकावर फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणू शकता. सो पिल्लूनी दोन घेतले. आणि ॲक्च्युली ते व्हरायटी ऑफ कॉफीचे सेक्शन आम्हाला पाहायला मिळालं. म्हणजे खूप त्या इथे कॉफीचा इतका छान घमघमाट सुटला होता. एवढ्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफीज ह्या दिसत आहेत, सगळ्या बॉटल्स, पूर्ण एक सेक्शन त्यांचं कॉफीसाठी होतं. आणि खूप सुंदर कॉफीचे म्हणजे वेगवेगळे प्रकार होते तिथे. जे कॉफी लवर्स आहेत, ज्यांना कॉफी प्यायला आवडते त्यांना हे नक्कीच आवडेल. सो आम्ही तर टी लवर आहोत, तो आम्ही कॉफीकडे थोडं जास्त बघत नाही. आधी टेन्थला वगैरे मी घ्यायची, नंतर मग हे फ्रेश मके वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे मके होते. नंतर पाच डॉलर, दोन डॉलरला पाच मके काहीतरी की काहीतरी असं होतं. नंतर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या फ्रेश, नंतर भाज्या काय काय सगळंच होतं. वेगवेगळ्या म्हणजे कलरफुल मिरच्या, मला तर लाल, हिरव्या, पिवळ्या असं काय काय होतं. मग ऑर्गॅनिक हे ग्रेप्स होते, नंतर बनाना, केळी होती, अजून पण भरपूरसे फ्रूट्स ते त्यांनी लावून ठेवले होते, बेरीज वेगवेगळ्या प्रकारच्या सगळं होतं. सो आम्ही थोडंफार सामान घेतलं जेवढं आम्हाला गरजेचं होतं. सो आणि मग आम्ही आलो घरी. सो ह्या सगळ्या ऑर्गॅनिक भाज्या आणि दूध वगैरे थोडं कॉस्टली वाटलं वॉलमार्टपेक्षा डबल कॉस्टला, पण ज्यांना ऑर्गॅनिक खायचं आहे आणि जे अफोर्ड करू शकतात ते इथे येऊन घेऊ शकतात आणि शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळतो, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही. सो कसं वाटलं आजचा हा व्लॉग फार्मर्स मार्केट्सबद्दलचा? ॲक्च्युली छोटे छोटे स्ट्रीटला पण असतात मार्केट, ते पण कधीतरी दाखवेल मी तुम्हाला.
सो मी वेगळे टोमॅटो आज बघितला, एवढा मोठा, हातापेक्षा माझ्या मोठा हा टोमॅटो होता आणि याची किंमत होती एका टोमॅटोची three point twenty seven dollars, म्हणजे आपल्या जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. नंतर ह्या सगळ्या भाज्या वगैरे, आता एकादशी येते म्हणून जायला मिळेल की नाही म्हणून मी गेलो तर कलिंगड आणि रताळी वगैरे, फ्लावर, असं सगळ्या भाज्या, मिरच्या वगैरे सगळ्या भाज्या, ड्रायफ्रूट्सचं बरंचसं आम्ही घेऊन आलो मार्केटमधून. थोडं कॉस्टली पडलं पण ठीक आहे, कधीतरी आपण ऑर्गॅनिक चांगलं खाऊ शकतो, नेहमी नाही जमलं तरी. सो कसं हे सगळं तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. Thank you for watching the video.
आणि जसं न्यूयॉर्कच्या माझ्या घरामध्ये अचानक स्नोची वादळ यायची, इथं अचानक ढग भरून जातात. जाताना आम्हाला कडकडीत ऊन होतं आणि येताना अगदी अंधार काळाकुट्ट आणि खूप जोराचा पाऊस पडला होता. अगदी सगळं भिजून गेलो होतो आम्ही. सो मोबाईलमध्ये ते कॅप्चर करता आलं नाही मला.